कटोरा खाली घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला पॅन्ट टाकायची आहे. पाणी ना एकाच पॅन्ट पुरतं मी गरम केलेलं आहे. तुम्हाला जर एका वेळेला दोन पॅन्ट जर ठेवायच्या असल्या तर मोठं भांडं घ्या. हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे भोगी. भोगीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. व्हिडिओ कालचाच आहे पण सकाळी एडिट केला आहे, त्यामुळे आत्ता मी तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग करते आणि हे सर्व काही मी तुम्हाला काहीतरी दाखवते, नक्की व्हिडिओमध्ये बघा. पण पुढे जाण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण बरेच जण ना चॅनेलला सबस्क्राईब करायचं विसरतात, लाईकसुद्धा करायचं विसरतात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला माझे इथून पुढचे व्हिडिओ कायम बघायचे असतील तर घंटीचं बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. मी कोणते कोणते व्हिडिओ टाकते त्या त्या वेळेला तुम्हाला ते सर्व काही दिसतील. आणि इथं मी अर्धी बादली पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक शॅम्पूचं पूर्ण पाऊच टाकलं आहे. शॅम्पू तुम्ही कोणत्याही प्रकारचा वापरला तरी पण चालेल. शक्यतो काळ्या रंगाच्या कपड्यांना ना साबण डिटर्जंट अजिबात वापरू नये, त्यामुळे ना कपडे खराब होतात, भुरके होतात. तर ही साडी पण मी ना पाण्यामध्ये बुडवून ठेवली जरा वेळ, आता त्यातच ठेवणार आहे पंधरा ते वीस मिनटं. त्यानंतर मग मी त्या साडीना स्वच्छ पाण्यामध्ये धुवून काढणार आहे आणि बाकीचे कपडे पण आता डिटर्जंटमध्ये बुडवून ठेवते, कारण धुण्यावाल्या ताई येतात ना, तर त्यांच्या येण्याच्या आधीच मला एक दोन तास हे कपडे बुडवून ठेवावे लागतात, म्हणजे कपडे स्वच्छ आणि पटकन निघतात. तर हे रोजचंच काम आहे माझं. आणि बऱ्याच जणांना ना संक्रांतीला काळा रंगाचा कपडा घालायचा असेल, पण यावर्षी संक्रांती काळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे चुकूनही कोणीही काळा रंग काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणावाराला किंवा एखाद्या शुभ कार्याला आपण काळा रंग अशुभ मानतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आवर्जून काळा रंग घालतो. त्यामागे पण शास्त्रीय कारण आहे आणि आपली श्रद्धा पण, कारण तीळ संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यामुळे त्या दिवशी खूप सारी थंडी राहते, खूप जास्ती थंडी राहते. उन्हाळ्याचा शेवटचा दिवस असतो तो, आणि त्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे घालतो, कारण काळ्या रंगामध्ये उष्णता शोषून घेण्याची क्षमता असते, त्यामुळे काळा रंग सर्वजण घालतात, असं काही शास्त्रीय कारण आहे त्यामागे. आणि आपली श्रद्धा की काळ्या रंगामुळे आपल्याला नजर लागत नाही. शक्यतो आहे ना नवीन जे विवाहित जोडपं असतं ना त्यांनी काळ्या रंगाचे कपडे घालावे, त्याचबरोबर तिळाचे अलंकारही घालतात. पण यावर्षी संक्रांती काळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीये. पण तुम्हाला जर फोटोशूट करायचं असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या आधीच काळ्या रंगाचे कपडे घालून फोटोशूट करू शकता. जसं पूजाने आज आहे ना छान अशी मस्त ब्लॅक कलरची साडी नेसलेली आहे आणि खूप छान दिसत होती तिला, तर तुम्हाला ती उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल. आता इथे मी मस्त रस्सा असलेली मेथीची पातळ भाजी केलेली आहे, तर मला आणि राहुलला, कारण पूजाला सकाळी टिफिनला मी श्रावण घेवडा बनवून दिला आणि त्यानंतर कुरडईची भाजी पण झालेली होती. तर आज एवढ्या सर्व भाज्या केल्या मी आणि आता माझ्यासाठी मस्तपैकी ताट बनवलं आहे.
हाय सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता आहे ना स्वयंपाक तर झालेला आहे, मस्त रस्सा असलेली पातळ मेथीची भाजी माझी खूप फेवरेट, मला खूप आवडते बाजरीच्या भाकरीसोबत ती पण भाकरी पण केल्या. तर सकाळी पण पूजाला आहे ना टिफिनसाठी मी घेवड्याच्या शेंगा केल्या होत्या, तर थोड्याशा आहे त्या पण मी घेतल्या आहे. सकाळपासून आज आहे ना तीन भाज्या झाल्या. पूजाला घेवड्याच्या शेंगा बनवून दिल्या सुक्या आणि त्यानंतर मिस्टरांसाठी कुरड्याची भाजी बनवली, कारण त्यांना पण मळ्यात जायचं होतं अर्जंट, तर ते पण बोलले की मला पण डब्बा करून दे, तर त्यांना कुरड्याची भाजी केली. त्यानंतर राहुलाने माझ्यासाठी आम्ही ना मेथीची भाजी केली. तर आता जेवण करून घेते. त्यानंतर मला थोडेफार कपडे ब्लॅक कलरचे, तर ते जरा काळे करायचे, पण त्याच्यासाठी ना मला आहे ना मार्केटमध्ये जायचं, एक छोटीशी अशी एक पुडी भेटते, तर मी ती तुम्हाला आणल्यानंतर दाखवेल. तर आपले जे जुने कपडे असतात ना ब्लॅक बुरके झालेले, ते ना कलरिंग करायचे, तर ते असे नव्यासारखे दिसतात. तर मी हे सर्व काही तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण मिस्टर आता येतील थोड्या वेळाने, तेव्हा मी मार्केटमध्ये जाणार आहे आणि तुम्हाला दाखवेल पुढे. अजून साडी पण माझी ना शॅम्पूमध्ये बुडवून ठेवलेली, पण म्हटलं आधी जेवण करते, त्यानंतर मग ते कपडे धुणार आहे. धुण्यावाली ताई आल्या होत्या, भांडे आणि धुणे करून गेल्या आहे, तर त्यांचं काम त्यांनी केलं, ते गेल्या. पण माझं जे काही काम आहे ना ते अजून राहिलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी मी बाहेर जाणार आहे कुठेतरी कार्यक्रमाला, एंगेजमेंटला, तर सर्व काही तुम्हाला शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि मला खरंच खूप भूक लागली आहे, कारण बारा साडेबारा वाजले, तर मी आता जेवते. या तुम्ही पण मस्त मेथीची भाजी खायला. चला, जेवण झालं आणि आता मी साडी धुते. पंधरा मिनटं झाले शॅम्पूमध्ये साडी भिजवून ठेवलेली होती आणि ही साडी माझी ना खूप जुनी आहे, सात आठ वर्षापूर्वीची, पण अजून पण नव्यासारखीच आहे. पण बऱ्याच दिवसांपासून ही साडी ना कपाटातच होती. तर खूप दिवसांनी एखादी साडी जर घालायचं म्हटलं ना तर तिचा ना वेगळाच थोडाफार वास येतो ना, त्यामुळे आज मी ती छान अशी मस्त धुते. आणि आता कम्फर्ट टाकलेलं आहे पाण्यामध्ये. तर हे छोटे छोटे पाऊच आहे ना पूजा हॉस्टेलवरती न्यायची तिच्या कपड्यांसाठी, त्यामुळे मग ते उरलेले आहे ना तेच वापरले मी. तसं तर मला काळ्या रंगाचे कपडे ना खूप आवडतात, काळा रंग माझा फेवरेट आहे आणि ही साडी तर माझी खूप फेवरेट, पण मला आहे ना काळा रंग जास्त घालायला सांगितलेला नाही आहे, त्यामुळे मग मी जास्त काळा रंग आता यूज करत नाही. पहिले खूप काळ्या रंगाचे कपडे मी वापरायची. साडी धुतली आणि त्यानंतर मला गव्हाचं दळण करायचं होतं, तर माझं दळण पण झालेलं होतं. शेगडीवरती इथं मी एक मोठ्या कटोऱ्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, एकदम असं उकळून घेणार आहे, कडक करणार आहे. आणि हे पाणी ना मी कपड्यांसाठी गरम करते. तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं की आपल्याकडे ना बरेच काळे कपडे असतात, चांगले असतात, पण कलर उडाल्यामुळे, भुरक्या झाल्यामुळे ना आपण ह्या जीन्स वापरत नाही. मुलांच्या मुलींच्या जीन्स असतात, तर ह्या बघा एकदम म्हणजे खूप खराब झालेल्या आहे, जवळून बघा.
त्याचा कलर पण गेलेला आहे आणि ह्या धुतल्या ना तरी पण अशाच दिसतात. तर ह्या जीन्स आहे ना जवळपास वर्ष दीड वर्ष झाले असेल घेऊन, पण ह्या बघा फक्त कलर गेला, भुरक्या झाल्या म्हणून आहे ना मुलं घालत नाही, राहुल तर घालतच नाही ह्या जीन्स. तर ह्या जीन्स आहे ना फाटलेल्या नाही, कुठे काही झालेलं नाही, सर्व काही व्यवस्थित आहे, पण कलर पूर्ण उडालेला आहे. आता ब्लॅक कपडे म्हटल्यावर आपण साबण लावतो, निरमा पावडरमध्ये म्हणजे डिटर्जंटमध्ये भिजत टाकतो, त्यामुळे ना काय होतं काळ्या कपड्यांचा कलर लवकर डाऊन होतो, भुरक्या होतात. तसं तर काळ्या कपड्यांना साबण डिटर्जंट लावूच नाही, फक्त शॅम्पूमध्ये बुडवावं. पण कधी कधी होतं आपल्याकडून साबण लावला जातो. तर ह्या बघा धुवून धुवून त्याचा कलर असा निघून गेलेला आहे. तर हे बघा अशा झालेल्या आहे. तर आता ह्या आहे ना आपल्याला एकदम अशा नव्यासारख्या करायच्या आहेत. तर इथं मी कटोऱ्यात पाणी गरम करते, कडक पाणी करते, त्यामध्ये दोन पॅकेट आणले मी. एक पॅकेट मला पंचवीस रुपयाला पडलं, तर पन्नास रुपयाची मी दोन आणले, जास्त काही महाग नाही, खूप स्वस्त आहे. तर जवळून पण दाखवते. अशी बारीक पावडर आहे, कलर म्हणतो ना आपण रंगच आहे काळा, एकदम छोटे छोटे पॅकेट हे. तर एका पॅन्टसाठी एक पॅकेट, तसं त्यांनी सांगितलं एक पॅन्ट एक शर्ट होऊ शकतो, पण एका पॅन्टसाठी आपण एकच पॅकेट यूज करणार आहे आणि एकच पॅन्ट यामध्ये टाकणार आहे. तर मी पाणी उकळून घेते, थोडंसं जास्त कडक करते, त्यामध्ये हे एक पॅकेट आणि खडे मीठ टाकायचं आहे मुठभर. खडे मीठ तुम्हाला माहितीच आहे सर्वांना. खडे मीठ पाण्यामध्ये टाकल्यानंतर आहे ना कोणत्याही कपड्याचा रंग आहे ना असा पक्का होतो. आपण नवीन परकर घेतो तर ते कॉटनचे असतात, त्याचा कलर जातो. तर आम्ही ते आणल्यानंतर आहे ना पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आणि त्यात तो कपडा भिजत ठेवायचा एक तासभर, त्यामुळे ना कलर जात नाही, कलर एकदम पक्का बसतो कपड्याचा. तर कॉटनच्या क-, कपड्याचा शक्यतो कलर जातो, त्यावेळेस आहे ना खडे मिठामध्ये कपडे भिजत टाकायचे. तर हे बघा एक मूठभर मी हे खडेपीठ घेतलेलं आहे, पाण्यात टाकलेलं आहे. गरम पाण्यात ते वितळून जाईल आणि थोडं पाणी जास्त सणसणा तापलं का म्हणजे थोडंसं असं उकळायला आलं का त्यामध्ये आपण ही पॅकेटची पुडी सोडणार आहे. तर एक पॅन्टच मी आता एक करते, एक नंतर करेल. तर हे सर्व काही झाल्यानंतर मग मला जायचं आहे साखरपुड्यासाठी, म्हणजे तयार व्हायचं आहे. एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे, आमच्या घरातलाच आहे, माझ्या सासरच्या रिलेटिव्ह मधला आहे, म्हणजे माझ्या पुतणीचा आहे.
तर इथेच नर्मदा लॉन्सला सिन्नरमध्येच तर त्याची सर्व काही मला तयारी करायची. पण म्हटलं आधी ना पॅन्ट ह्या पाण्यामध्ये भिजत टाकू, कारण ही पॅन्ट आहे ना पाण्यामध्ये भिजत ठेवावी लागते एक तासभर, त्यानंतर मग ती उन्हामध्ये नाही सावलीतच सुकवायची, जास्त उन्हामध्ये सुकवायची नाही काळे कपडे. तर आता ऊन पण गेलेलं आहे, इव्हिनिंगची वेळ झालेली आहे ना, तर म्हटलं चला आता आधी हे सर्व काही आवरून घेते आणि नंतर मग सुकत टाकून देईल आणि सकाळीच मग ती तुम्हाला दाखवेल मी. आता बऱ्याच ताई मला विचारतील, ताई पॅकेटचं नाव काय आहे? तर ह्या पॅकेटवर कोणत्याही प्रकारचं नाव दिलेलं नव्हतं. मी जेव्हा कटलरीच्या शॉपमध्ये गेली ना तर मी त्यांना फक्त बोलली की मला काळ्या रंगाचे कपड्यांना कलर द्यायचा आहे, तर त्यांनी मला ते छोटे छोटे पाऊच दिले. तर माझ्या आधी पूजाने हे पॅकेट आणलेलं होतं एक वेळेस, तेव्हा मी ते बघितलं आणि तिची पॅन्ट पण खूप छान अशी मस्त ब्लॅक झाली होती, तर मला ती आवडली, म्हणून म्हटलं तुम्हालाही एक वेळेस मी हे दाखवेल नक्कीच. तर आता हे पॅकेट मी उकळत्या पाण्यामध्ये टाकले आणि तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन मागवा, ऑनलाईन पण मिळतं आणि एखाद्या कटलरीच्या शॉपमध्ये जाऊन विचारा. तर आता हे पाणी उकळल्यानंतर आहे ना मी खाली घेतलेले आहे, दोन तीन मिनटं उकळू द्यायचं आहे. कटोरा खाली घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला पॅन्ट टाकायची आहे. पाणी ना एकाच पॅन्ट पुरतं मी गरम केलेलं आहे. तुम्हाला जर एका वेळेला दोन पॅन्ट जर ठेवायच्या असल्या तर मोठं भांडं घ्या. आता माझ्याकडे याच्यापेक्षा मोठं स्टीलचं भांडं नव्हतं, त्यामुळे मग मी एकच टाकते. आणि पूर्ण पाण्यामध्ये ती बुडाली पाहिजे, कुठे कोरडी कुठे अशी ओली राहिली नाही पाहिजे. पूर्ण पाण्यामध्ये ती पॅन्ट भिजली पाहिजे आणि हात घालायचा नाही, हात पोळेल तर उलटणी घ्या किंवा मग काही पण अशी लांब वस्तू घ्या स्टीलचं. थोडीशी पाण्यात घातल्यानंतर आहे ना अशी खाली वर दाबायची पॅन्ट खाली पाण्यामध्ये, म्हणजे पूर्ण ती ओली होऊन जाईल. चला तर आता आहे ना हे असंच ठेवायचंय, दोन तीन तास जरी ठेवलं तरी पण चालेल, असंच ठेवणार आहे मी आता दोन तीन तास. आणि मग नंतर ती पूर्ण काढायची त्याच्यातून आणि दोरीवरती टाकून द्यायची. पिळा पिळून नाही घ्यायची आहे, फक्त पाण्यातून काढा काढल्यानंतर नितळ ठेवायची आणि नंतर मग ती वाळत घालायची दोरीवरती. सहा वाजत आलेले आता, मिस्टरांची चालू आहे तयारी.
कशी दिसते मी? तर ही साडी ना माझी बरीच जुनी आहे, नवी नाही आहे, पण खूप दिवसांनी घातली मी. बऱ्याच त्यांनी याआधी पाहिली पण असेल, प्रियंकाच्या लग्नाला घेतलेली होती मला बहिणीने. तर याची प्राइस साडे अठराशे रुपये. कारण परत मला कमेंट येतील की ताई साडीची प्राइस सांगा. आणि ओझर टेक्सटाईल्समधून ही साडी घेतलेली होती, तर मला खूप आवडली आहे. मस्त आहे ना, सर्व काही डायमंड वर्क आहे तिच्या काठांवरती आणि ऑरेंज कलर आहे असा. तर मला आवडते ही साडी. चला आता आहे ना मी सव्वा सहा वाजले तयार झाली आहे, एंगेजमेंटला जायचं आहे. आता कार्यक्रमाचा टायमिंग तर पाचचा होता, पण उशीरच झालाय मला, तर मी पंधराच मिनिटामध्ये पटापट आवरलंय आणि निघते. तर चला जवळून दाखवते माझा लुक. बाहेर छान असा मस्त उजेड, इव्हिनिंगची वेळ झालेली आहे आणि मिस्टर पुढे गेलेले गाडीकडे, तर मी पण निघते आता. तर बघा माझा मेकअप सिम्पलच आहे, सिम्पलच असतो. चला आता ज्या ठिकाणी एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे ना तिथेच मोठ्या गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तुम्हाला याआधी पण मी व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा दाखवलं आहे. तिथेच भैरवनाथाचं पण मंदिर आहे आणि सिन्नरची यात्रा पण त्याच ठिकाणी भरत असते. आणि याच्याच शेजारी ना नर्मदा मातोश्री नर्मदा लॉन्स, तर हे बघा वरती नाव पण आहे गेटवरती. आणि माझा भाऊ आहे हा, याचं पण नाव सागर, तर तो माझ्याशी बोलत होता. आणि आता आम्ही चाललोय लॉन्सकडे. तर लॉन्सच्या बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवते. तर याआधी पण तुम्हाला मी हे दाखवलेलं होतं, पण बऱ्याच जणांनी व्हिडिओ बघितले नसेल. आणि आतमध्ये गणपती बाप्पांची छान अशी मस्त मूर्त ठेवलेली होती, खूप छान असं मस्त डेकोरेशन केलेलं होतं. आणि बरीच पाहुणे मंडळी पण आलेली होती. बाजूला इथे नवरीचं आहे ना फोटोशूट चालू आहे. तर नवरीचं नाव पायल, माझी पुतणी लागते आणि पूजा सारखीच आहे, ती पण दिसायला खूप छान आहे मस्त. आणि आता इव्हिनिंगची वेळ झालेली होती, वातावरण पण एकदम छान असं मस्त फ्रेश होतं. अजून बरेच पाहुणे यायचे बाकी आहे आणि स्टेज पण खूप छान दिलेला होता. आणि पायलची मम्मी माझी जाऊबाई लागते आणि आमची अंशू पण आलेली होती, अर्चना, अरुणाक्का, माझ्या सर्व मावशा पण आलेल्या होत्या, माझ्या जाऊबाई, सासूबाई, ननंदबाई सर्वजण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील. मावशीन त्या आल्या आणि त्याही बसल्या इथे. तर चहा मस्त आलेला होता गरम गरम, इव्हिनिंगची वेळ होती, मी काही घेतला नाही पण बाकीच्यांनी घेतला. आणि आता कार्यक्रमाला इथे सुरुवात होणारच आहे. तर नवरदेवाला आता बोलवताय, नवरीलाही बोलवताय आणि जो काही विधी असतो ना साखरपुड्याचा, कुंकवाचा, तो सर्व काही चालू होता. पण आमच्या अंशूचं लक्ष आहे ना सारखं मोठ्या बलूनकडे होतं. स्टेजवरती ना मोठे मोठे बलून ठेवलेले होते, फुगे. तर तिला ना तिथं जाऊन फोटोशूट करायचं होतं. ती मला सारखी म्हणायची, ताई तू तिथे खूप मोठा फुगा आहे, फुगा आहे. तर मग मी तिला डायरेक्ट स्टेजवरती घेऊन गेली आणि एकदाचे तिचे दोन तीन फोटो काढले. तिला खूप छान वाटलं आणि तिथून हा सर्व काही मस्त असा नजारा दिसतोय. कार्यक्रमाचे सर्व काही पाहुणे आलेले होते आणि आता अनुषूचं फोटोशूट झालेलं होतं. मी आता तिला घेते खाली, कारण तिथे ना बरेच मुलं हात लावत होते बलूनला, तर ते फुटले असते ना. तर चला आता मस्तपैकी आम्ही इथे खुर्चीवरती बसलोय. अंशू पण छान मस्त बडबड करत मग होती माझ्याशी.
आणि इथं नवरीच्या लहान भावाने त्याच्या होणाऱ्या दाजींना मस्तपैकी हार घातला आहे. साखरपुड्याचा जो काही कार्यक्रम असतो तो इथे चालू होता. त्यानंतर आता एंगेजमेंटचा कार्यक्रम पण चालू झाला. रिंग सेरेमनी. बऱ्याच ताईंना वाटेल, ताई तुमच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस काही ना काही कार्यक्रम असतो, लग्न असो, एंगेजमेंट असो, काहीतरी असतं. कारण आमची फॅमिली खूप मोठी आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये काहीतरी कार्यक्रम असल्यानंतर मला जावं लागतं. आणि रिंग सेरेमनीचा कार्यक्रम झालेला होता आणि सर्व पाहुणे आता जेवायला गेलेली होती. मावशीं त्या पण गेल्या होत्या. आणि ही सर्व माझी सासरची माणसं, माझी जाऊबाई, ननंदबाई, सासूबाई, मोठ्या सासूबाई, लहान्या सासूबाई, आम्ही सर्वजण तिथे बसलो होतो, गप्पा मारल्या. त्यानंतर आता मला घरी जायचं होतं. पूजाच्या पप्पांचं जेवण झालेलं होतं आणि मी काही जेवली नाही, कारण मला जास्त काही भूक पण नव्हती आणि घरी येऊन मला पूजाला स्वयंपाक बनवायचा होता. तर मग मी निघून आली घरी. इथं आता कढईमध्ये थोडेसे तांदूळ आणि मुगाची डाळींना मिक्स करून घेतली आहे. मी गेल्यानंतर पाच ते दहा मिनिटांनी पूजा पण आली, तर ती फ्रेश होण्यासाठी गेली आणि आता दोघींसाठी छान असा मस्त खिचडी भात बनवते. आणि मुगाच्या डाळीची खिचडी ना पूजाला मला दोघींना पण आवडते. आता आम्ही दोघींनी पण ना ठरवलं आहे रात्रीचं जेवण एकदम हलकं फुलकं करायचं, त्यामुळे आता खिचडी भात करते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.